भावनेचे साथी सुख दुःख, सुखदुःखांची व्यक्तता ही शब्द स्वरतालाची पताका निष्ठेनं घेऊन स्वतः रंगून हजारो लाखो रसिकांना रंगवणार सप्तरंगी दिलखुलास व्यक्तिमत्व विद्याधर गोखले. नाटककार, पत्रकार, वक्ता, नेता, लेखक, मित्र अशा कितीतरी भूमिका त्यांनी आयुष्याच्या रंगमंचावर समरसून केल्या. त्यांचं व्यक्तिमत्व अक्षरशः अष्टपैलू होतं आणि त्यांचं साहित्य कर्तृत्व केवळ अपूर्व होतं. थोरा मोठ्यांच्या शब्द वैभवात न्हावं, त्यांच्याशी कृतज्ञ राहून लालित्याचा प्रसाद आणावा आणि लक्षावधी रसिकजनांना मुक्त हस्ते वाटून टाकावं, या एकाच नादात अखंड दंग असलेल्या अण्णांची सर्वात आवडती भूमिका होती वक्त्याची.
मी वक्ता, माझं सर्वात भूमिका कोणती प्रमुख म्हणाल, पत्रकार, नाटककार इत्यादी याच्यामध्ये, तर वक्ता ही माझी मुख्य भूमिका. लहानपणापासून माझा त्याचा अभ्यास होता, न कळत होता. आता आपल्याला ठाऊक आहे की वक्ता जर चांगला व्हायचा असेल तर त्याच्यात नाट्यगुण असावे लागतात.
संस्कृत भाषेशी आणि काव्याशी त्यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. काव्य हा त्यांचा अंगभूत गुण होता. लय त्यांच्या अस्तित्वात भिनलेली होती आणि हे तर त्यांचे जीवाभावाचे सवंगडी होते.
काव्याचा मला शौक होता. या काव्याला वळण लागावं म्हणूनच मला आमचे काका गुलाबराव बक्षी यांनी वृत्तदर्पण आणून दिलं. तेव्हा लहानपणापासून मला छंदशास्त्राचा छंद लागला.
विदर्भातल्या एका खेड्यात सामान्य परिस्थितीच्या पण राष्ट्रनिष्ठ मनस्थितीच्या घरात जन्माला आलेला हा काव्य शारदेच्या दरबार घडून गेला आणि स्वतःच भवितव्य शोधण्यासाठी सिद्ध झाला. साहित्यात गती नसली तरी प्रगतीचा हिशेब जाणणाऱ्या त्यांच्या वडिलांनी संभाजीराव गोखल्यांनी त्यांना एक वेगळी दिशा दिली.
गोखले आडनावाच्या माणसाला देखील नोकरी देताना मी शंभरदा विचार करीन आणि स्वतःची देणार नाही, हे तू लक्षात घे. माझ्यावर कुठेही वशिलेबाजीचा आरोप नको, असं त्यांनी मला सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे. मग नाना मी असं करतो, नागपूरचं एक वर्तमानपत्र आहे, त्या ठिकाणी मला उपसंपादकाची, सहसंपादकाची नोकरी मिळते. ते बी ए झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं. ते म्हणाले, अरे तुला पोहायचंच आहे तर नागपूरच्या शुक्रवार तलावात कशाला पोहतो, जा मुंबईच्या दर्यात जाऊन उडी घे. त्या ठिकाणी जर तू चांगल्या रीतीने पोहलास तर वावर होईल आणि बुडालास तर तू नादानच होता आणि बुडण्याच्या लायकीचाच होता हे सिद्ध होईल.
हातात भविष्याचं प्रश्नचिन्ह असलं तरी काळजात दुर्दम्य आत्मविश्वास होता. साहित्य सम्राट आचार्य अत्र्यांनी त्यांचा मार्ग खुला केला आणि अण्णा पत्रकारितेच्या क्षेत्रात आले.
मी त्यांच्यापासून या काही गोष्टी शिकलो. आचार्य खाना लेकिन ठंडा करके खाना.
याचा अर्थ काय की एखादी घटना घडली की पत्रकाराला वाटतं की ताबडतोब याच्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी करावी लागते, कारण हा व्यवसाय असा आहे की त्या शिळेपणा चालत नाही. पण अति ताजेपणाचा इतका हविवार धरू नको. भले एक चोवीस तास उलटून गेले तर काय बिघडलं? त्या प्रश्नाच्या घटनेच्या सर्व बाजू समजण्यासाठी की वेळ द्यावा लागतो. तेव्हा खायचं असेल तर एकदम अत्यंत गरम तोंडात टाकू नको, जीभ भाजेल. तेव्हा थंड करून जसं आपण खातो तसं तो विषय देखील शांतपणे विचार करून आता चोवीस तासाच्या आत तो तू द्यायचा.
अण्णांचं वृत्तपत्रीय लेखन कधीच वृक्ष पुस्तकी झालं नाही. त्यांचा मनस्वीपणा, पांडित्य आणि लालित्य यांनी नटलेले त्यांचे एकाहून एक सरस अग्रलेख म्हणजे मराठी पत्रकारितेचं वैभव होतं.
मला पत्रकार व्हावंसं वाटलं आणि तेही साहित्यिक पत्रकार व्हावंसं वाटलं. याचं कारण मी जे बालपणामध्ये वाचलं वाङ्मय ते जुनं चांगलं याचा पाय नाही, त्याच्या अंगात वय आपोआप सांगतात ते म्युझिक क्लासला न करता मग हे बघा, जगदाधार तव जगधारा अमृत मधुरा शांती शंकर शंकर जय शिव शंकर नरक नरक उत्साह कोणाकडे आहे? चंद्रशेखर उत्साह त्याची मी फक्त छाया आहे. जो नाटककारांना साहित्यिक दृष्टी परत देऊ शकतो त्याला मी फार मोठा म्युझिक डायरेक्टर मानतो. नुसती ताली देणाऱ्याला नाही. आणि अशा प्रकारची दृष्टी जसे आमचे सुदैवाने मला भेटलेल्या बहुतेक सर्व संगीत दिग्दर्शकांची दृष्टी आहे आणि वसंत देसाई खूपच.
विद्याधर गोखल्यांचं प्रत्येक नाटक म्हणजे रसिकतेच्या आभाळातलं पौर्णिमेचं चांदणं होतं. पंडितराज जगन्नाथ, जय जय गौरीशंकर, मंदारमाला, सुवर्णतुला, स्वरसम्राज्ञी, बावनखडी अशी एकाहून एक सरस नाटकं लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. अबाल वृद्धांच्या ओठांवर त्यातली गाणी खेळू लागली, अजरामर झाली. सलग दोन दिवसात दोन नाटकांचा शुभारंभ होण्याचं भाग्य लाभलेले नाटककार हा बहुमान त्यांना मिळाला.
मनात अनेक रम्य कल्पना येतात आणि असं वाटतं असं वाटतं मदनाची बंदिनी साजनी, मदनाची बंदिनी साजनी, नाजूक चाफे कळी, नाजूक चाफे कळी, मदनाची बंदिनी.
सुंदर मदन मंदिरी, रतिहुन सुंदर, रतिहुन सुंदर, रतिहुन सुंदर मदन मंदिरी, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला.
माणसांच्यात राहणारे, घोळक्यांना रमवणारे आणि टोळक्यांना रिझवणारे अण्णा मैफलीत फुलून यायचे. गप्पा हा त्यांचा जीव की प्राण होता. पुण्यातल्या माणसांचा जसा रंग असेल त्या ढंगानं वाकचातुर्याच्या केशराचे मळे बहरून यायचे. हशा टाळ्यांनी, विनोद खोट्यांनी आणि घटना किश्श्यांनी मैफल विरघळून जायची. आयुष्यभर त्यांना असंख्य मान सन्मान मिळाले. अगणित पुरस्कारांचा त्यांच्यावर वर्षाव झाला. पण त्यांनी कधीही त्यातला एकही पैसा घेतला नाही. पुरस्कार देणाऱ्यांचं उदंड प्रेम स्वतःजवळ ठेवून घेतलं आणि रक्कम मात्र संगीत रंगभूमीच्या विकासासाठी कारणी लावली. विद्याधर गोखले म्हणजे ओजस्वी वक्तृत्व, अत्व, निस्पृह दातृत्व आणि प्रभावी नेतृत्व यांच्या संगमावर दिमाखात निर्माण झालेलं मानवतेचं चालतं बोलतं मंदिर होतं. अण्णांच्या जगायला आवडेल.
आतापर्यंत जे मी आयुष्य जगलो तेच मला मुख्यतः जगावंसं वाटेल, परंतु त्यामध्ये मी थोडी थोडी सुधारणा करेन. जसे आम्ही पत्रकार काय करतो, लेख तोच असतो, पण पहिल्या प्रूफामध्ये जरा सुधारणा करतो, लेख तोच बरं का, त्यानंतर पेज प्रूफमध्ये काही सुधारणा करतो आणि तो लेख छापला जातो. त्याप्रमाणे मी जे जगलो आयुष्य त्यामध्ये मी समाधानी आहे. असे गुरु मला परत मिळतील की नाही पुढल्या जन्मात मला सांगता येत नाही. असे गुरु मिळाले, अशा संस्था मिळाल्या, असे मला माझ्या घरचे सर्व सदस्य, मुलं बाळ सर्व व्यवस्थित मला प्राप्त झाले, मित्र प्राप्त झाले, हेच मला मिळावं. फक्त मी काय करेन, मी या लोकांच्या बाबतीत ज्या चुका केल्या त्या कोणत्या ते मला माहित आहे, त्या सर्व फक्त तेवढे करेक्शन करून या जन्मातलं आतापर्यंत जे आयुष्य आहे ते आयुष्य मला फार मजेदार वाटतं आणि त्यामुळे ते परत रिपीट करावं आपल्या नाटकाप्रमाणे असं मला वाटतं. चांगलं नाटक झालं ना, मग बेकार नाटकाचा काहीतरी नवीन प्रयोग करण्यापेक्षा चांगल्या नाटकाचा शतक महोत्सवी प्रयोग करावा असं मला वाटतं. मी कोण? मला तर केशवराव दाते न भेटते, मला तर भालचंद्र पेंढारकर मुळात न भेटते, मला तर पुश्री काळ्यांसारखे, वसंत देसाईंसारखे प्रतिभा संपन्न लोक न भेटते, मला जर आज जे नट नटी या ठिकाणी काम करतात आणि पूर्वी ज्यांनी काम केलं असे जर कलाकार न भेटते तर काय माझ्या गुणांचा प्रकाश पडला असता असा मी विचार करतो. आणि मग मी थोडासा तुकोबारायांच्या वचनामध्ये फरक करून म्हणतो, गोखले लिही, बोले म्हणजे चुकवायचं नाही, आम्हाला आमचा आवाज काय तो ठाऊक आहे, म्हणून गोखले बोले मंजुळची वाणी असं मी म्हणणार नाही. गोखले लिही मंजुळची वाणी लिहाविता धनी वेगळाची, त्या परमेश्वराने लिहून घेतलेलं आहे, हे मी लिहिलं असं म्हणणं हे धास्त्यात आहे. त्यांनी मला निमित्त मात्र केलं. मला जर कोणी विचारलं की बोल तुझी काय इच्छा राहिली अजून, काय इच्छा माझ्या सफल झाल्या यात काही शंका नाही, मग काय इच्छा आहे तुझी?
महत्वाकांक्षा काय? मी एका याच्यात सांगेन, एका वाक्यात सांगेन की परमेश्वरानं माझ्याकडून एक सौभद्रासारखं नाटक लिहून घ्यावं, बस बाकीची नाटकं मी मला नोकऱ्या करा.
मूळ पिंड आध्यात्मिक असल्यानं त्यांच्या
हे वागीश्वर, हे प्रतिभावर, हे वागीश्वर, रसिकराज तू खरा. घे रसिकांची मानवंदना, घे रसिकांची मानवंदना. तुझला विद्याधरा, पंडितराज खरा, तू पंडितराज खरा, तू पंडितराज खरा.
खरोखर गुणसागर विद्याधर असं आपण त्यांच्या सबंध आयुष्याची एक छोटीशी झलक खरं म्हणजे आत्ता इथे पाहिली. मला सगळ्यात महत्त्वाचं हे वाटलं की त्यांना जो प्रश्न विचारला गेला की तुम्हाला पुढचा जन्म कुठला हवासा वाटेल, त्यांनी दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. चांगल्या नाटकाचा शंभरावा प्रयोग चांगल्या पद्धतीने व्हावा तशा प्रकारचं हे आयुष्य किंचित दुरुस्त्या करून, थोडं प्रूफ करेक्शन करून, पण मला हेच जगायला आवडेल. इतकी कृतार्थता, इतकं समाधान आजकाल व्यक्त करणं तर सोडाच, पण मनामध्ये वाटणंसुद्धा खूप दुर्मिळ झालं आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या अण्णांच्या या सगळ्या कर्तृत्वाला सलाम म्हणून.